रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
कळत असलेल्या गोष्टीत वावरणं हे माणसाला नेहमी सोपं जातं. तुलनेने रस्ता माहिती आहे तर माणसाला चालायला सोपा पडतो. अपरिचित रस्ता असला, नीट माहीत नसला, म्हणजे मनुष्याची चाल आपोआप मंदावते, अडखळतो मनुष्य, सगळं काय. तर सोपं असल्या, माहिती असलं म्हणजे ते जमतं. कुठं जायचं आहे ते माहिती असलं तरी वाटचाल होते. ती अमुक ठिकाणी जायचं आहे म्हणजे मग कुठून जावं हा प्रश्न फक्त उरेल, या मार्गाने जावं का त्या मार्गाने, पण कुठं जायचं आहे हेही माहिती पाहिजे. म्हणजे माहितीवर माणसाचा प्रवास हा सुगम होतो किंवा सफल होतो. आता हे तर हा तर सरळ व्यवहार झाला, पण समजा माहिती, रस्ता माहिती आहे, हे मार्ग माहिती आहेत, कुठं जायचं ते माहिती आहे, असं माणसाला भासलं वाटलं तर प्रश्न तिथे आहे की मला हे कळलं आहे, मला हे वाटतं आहे, हे मला कुठे जायचं आहे ते मला माहीत आहे, असं जर त्याला वाटलं तर त्याचं काय होईल? तो जाईल तो मार्ग बरोबर असेल असं नाही, आणि तो जिथे पोचेल ते ठिकाणही बरोबर असेल असं नाही. आयुष्यात अनेक वेळेला अनेक ठिकाणी असं होत असतं, फक्त ते सगळं दुर्दैवाने झाल्यानंतर कळतं सगळं. ते ज्यांना लवकर कळतं ती ही मंडळी यात आहेत. ती पाच वेळीले पाखरे, तर ती मंडळी ह्याच्यात आहेत, त्यांना आधी माहिती आहे. आता ह्याच्यात गेल्या वेळेला आपण जिथे होतो की का म्हटलं तू दिनांचा कनवाळू, धाव घेई न करी वेळू, विझवी हा माया जाळू कृपामृत वर्षून. काकुळती वाटप आहे इथे होतं. काकुळती का वाटप आहे एवढी काकुळती, तर काळ पाठीशी उभा आहे. अगदी एकही दिवस असा जात नसेल, आपल्या संबंधात आपल्याला माहिती असेल, ज्यांचा आपला काही संबंध असेल तो असेल, नसेल तरी आपल्याला हे लक्षात येईल की ज्यांचा आपला फार संबंध नसेल पण व्यक्ती म्हणून माहिती असेल. अगदी कालची परवाची गोष्ट आहे, आपल्या डोळ्यासमोर काळ कसा पाठीवर हात टाकतो. आपल्या संतनगरी आहेत, सगळ्यांशी संबंध आहे तिथे, आपण चहा पितो, त्याच्यातला संबंधसुद्धा आपल्याला माहिती आहे की हे दुःख सोसणं किती कठीण आहे. म्हणून काळ हा पाठीशी उभा आहे जे म्हटलं आहे, समोरची वस्तू माणसाला दिसताना आकलन होताना अडचण आहे खरं सांगायचं तर. मागे एकदा बोललो होतो तत्वज्ञानातले जे जे जसं हे आहे मेटाफिजिक्स, तसं ज्ञानाचे ज्ञानचिकित्सा अमका चिकित्सा जाऊ दे, आपल्याला त्या चिकित्सेत जायचं नाही, मूळ मुद्दा घेतो. तर मूळ मुद्द्याला प्रश्न असा त्यात एक उपस्थित आहे केलेला की जो प्राथमिक आहे, आणि तसं म्हटलं तर लक्षात कोणाच्या आला असेल तर आला असेल, पण सर्वसाधारणपणे न येणार आहे. वस्तूचं स्वरूप आपल्याला कळतं का असा तो प्रश्न आहे. साधं ही भिंत आपल्या दृष्टीनं कुठून बघाल त्यावर अवलंबून राहतात. ती प्लेन आहे. आता ही प्लेन आहे म्हणजे अत्यंत नितळ आहे, सरळ आहे, त्याचा रंग पिवळा आहे, त्याचा रंग अमका आहे, हे जे आम्ही सांगतो याची खात्री आपल्याला देता येते का? जे समोर दिसतंय त्याच्या, जे दिसत नाही तो विषयच सोडून नाही. त्यांचं म्हणणं जे दिसतं त्याची आपल्याला सत्यतेची खात्री देता येते का? देता येत नाही. माणसांचं वगैरे सोडून देऊ आपण, ते फारच वेगळा विषय आहे. <laughs> ते समोर दिसतं ते आतलं काहीच दिसत नाही. पण जे काही इथे समोर दिसतं आहे तर हे एखादी पट्टी आहे, तर ही पट्टी आहे ही अमुक धातूची आहे हे सुद्धा सांगता येत नाही. ती कदाचित आपल्याला तशी वाटली, आपण म्हणतो मला असं वाटतं, अलीकडे वस्तू निघतात ना वेगवेगळ्या, त्याचं मटेरियल म्हणतो आपण, तर ती घटना त्याचं जे मटेरियल आहे ते वेगळं असतं, ॲपरंटली वेगळं दिसतं. तसं ही जी भिंत दिसते ती प्लेन आहे किंवा कुठली एखादी वस्तू ही प्लेन आहे, ही भिंत नुसती प्लेन आहे एवढं तरी आपण ती अत्यंत नितळ आहे, सरळ आहे असं सांगू शकू का? आपण लांब होतो म्हणून आपल्याला ती नितळ वाटली, आपण जवळ आलो, जसजसे जवळ आलो तस तसं त्याचं नितळपणात नितळ नाही आहे हे लक्षात येतं. मग त्याच्यावरती काहीतरी काय त्याचं प्लास्टरिंग केलं असेल आणि काय केलं असेल ते सगळं तसं दिसायला लागतं. म्हणून ज्ञानाचं ज्ञानाने आपल्याला वस्तूचं सत्यस्वरूप जाणता येईल का जे समोर आहे त्याचं? काळ पाठीशी उभा आहे, आपला संबंध तिथे आहे, वर्णांचा संबंध तिथे आहे. तर हे जे समोर आहे त्याचं समोर आहे, मला दिसत आहे, डोळे आहेत, दृष्टी आहे, ती काही कमी नाही आहे या अर्थाने, तरीसुद्धा तिच्यात दोष नसताना सुद्धा मला तिचं सत्यस्वरूप सांगता येत नाही याची, आणि येतं का ह्याची खात्री करून बघावी. आपण काय मानलंच पाहिजे असा माझा काय आग्रह नाही. सत्य असेल तर ते सत्यच राहील, पण समजा ते असत्य ठरलं तर असत्य ठरेल, पण बघायला हरकत नाही. कारण हा मूलभूत एक प्रश्न आहे की आपल्याला ते कळतं का, तर नाही कळत. मग ज्याच्यात आपण वावरतो त्या काळाचं स्वरूप आपल्याला कळतं का? आपल्याशी संबंधित प्रश्न तो आहे की तो नक्की काय आहे. काळाचं स्वरूप आजपर्यंत उद्या उजाडलं, आज उजाडलं, हे आपल्याकडे काय कळलेलं नाही आहे. तो काय आहे नक्की, काळाचं स्वरूप काय? आपण तर त्याच्यात वावरतो. आता हे आपण काळात वावरतो हे भान असणं म्हणजे हे लक्षात येणं, ते तर आता लक्षात येण्याचा विषय आहे. तर त्याचं स्वरूप आपण सांगू शकू का? हा जो चालला आहे हा काळ चालला आहे, हा काळ नाही, तो दाखवणारं घड्याळ आपल्याकडे आहे. ते दाखवतं की हा अर्धा तास झाला, ही दहा मिनटं झाली, ही पंधरा मिनटं झाली, पण म्हणजे काय झालं ते आपण नाही सांगू शकत. ते इंडियन स्टँडर्ड टाईम तर जी एस टी नाही तर काय एस टी काय असेल ते असेल, पण जातो हे एवढं कळतं, पूर्वी होता हे कळतं, पुढे राहणार असं वाटतं, आपण सांगू शकत नाही पुढचं सुद्धा.
पण मी त्यातच वावरतो ना. आज बुधवार तर आज गुरुवार तर आज शुक्रवार हे आहेच माझ्या मागे, किंवा आत्ता पाच वाजले आत्ता सात वाजले हे आहेच माझ्या मागे, म्हणजे तो माझ्या मागे आहेच, मी त्यातच वावरतो. काळाच्या पलीकडे वावरणारा कोणी आहे माणसाला? आपल्या आपल्या अनुभवात कधीतरी एखादा काळ थांबल्याचा क्षण आपल्याला येऊ शकतो, आपल्याला तसं वाटतं. एखादा मनुष्य समजा एक अत्यानंदामध्ये आहे कसल्या तरी, कारण कोणाचा कसला अत्यानंद कशात असेल सांगता येत, तर तो ज्या अत्यानंदामध्ये आहे त्या क्षणी त्याला सगळ्या जगाचा विसर पडतो. पाच दहा मिनिटांनी त्या लक्षात येतं, त्यावेळेला दहा मिनिटं होऊन गेली हे त्याला कळत पण नाही, पण घड्याळाने सातशे सात दहा दाखवलेले असतात. म्हणजे काळ दिलाच, काळात आपण आहोतच, आपण विसरलो किंवा न विसरलो याच्यावर काळ थोडाच अवलंबून आहे. तो एक सेकंदसुद्धा मागे पुढे जायला तयार नाही, तो ज्या पद्धतीने जाणार तसाच जाणार. मग काळ पाठीशी उभा आहे म्हणून पहिली सावधानता त्यांना ती आलेली आहे, म्हणून हे पुढचं काम आहे. काळ पाठीशी उभा आहे, क्षण न लागिता, म्हणजे एक फ्रॅक्शन म्हणतो आम्ही, तर तसं त्याला तर फ्रॅक्शन सुद्धा लागत नाही आघात करायला. क्षण न लागता घालील घाये, म्हणून ते काकुळतीला आले. तर त्या अर्थाने मनुष्याला, कारण काय आहे शेवटी असं आहे, त्याची जर आपल्याला लांबीच माहीत नाही त्या वस्तूची, पन्नास वर्ष का साठ वर्ष का सत्तर वर्ष का पंचवीस वर्ष, ह्यातलं काहीच माहीत नाही. इतक्या माहीत नसलेल्या वस्तूमध्ये आपण बेसावध राहू शकू का, <laughs> असा दुसऱ्या बाजून क्षणभर विचार करणं. काय त्याला काय ते उद्या करताय, त्याला काय उद्या करता येईल, उद्याचे काय करता येईल आपल्याला काय माहिती, उद्याला आपल्याला हे समजत राहील, आठवेल न आठवेल, आपण असू नसू, कशातलंच माहिती नाही यातलं काय. मग ज्या काळात आपण वापरतो तर त्या काळाची आपल्याला कल्पना तरी येण्याची गरज आहे की मी काळात वावरतो आहे आणि त्याची तो पूर्णपणे माझ्या स्वाधीन नाही. एक गोष्ट माणसाच्या या अर्थाने मनुष्य म्हणून दिक आणि काल दोन म्हणतात ना, त्यातला आहे, तर त्याच्यातला हा जो काळ आहे तो त्यातला हा काळ आपल्या स्वाधीन नाही. अमुक एक मी असा असा काळ घालवीन म्हणून जरी ठरवलं तरी ते स्वाधीन नाही, कारण काळ आत्ता या क्षणी असा आहे, पण एक तासाभराने मी असा अमुक अमुक ठरवलेलं आहे, तासाभराने अशी काही परिस्थिती उद्भवते ते ते ठरवलेलं राहतं सगळं बाद, आणि तिसरंच काहीतरी करायचं आहे, तेही काळातच बरं का, म्हणजे तेही काही काळ सोडून कुठे जाऊन करतोय आकाशात अशात तर भाग नाही, तर ते पुन्हा त्या काळातच करावं लागतं. आणि काय करायचं हे नक्की अमुक असं सांगता येत नाही, अमुकच करीन असं, अमुकच असा काही नाही, करीन काहीतरी करीत राहीन, पण ते सुद्धा करीत केव्हा राहीन, काळाने मला सवलत दिली तर. काळाने सवलत नाही दिली तर मी काही करू शकत नाही. मग सर्वात जर जाणीव किंवा सावधानता कशाची यायला हवी तर त्या काळाचीच हवी ना, का ते तर आपल्याला तिथं तर आपण बांधील आहोत, कारण प्रत्येक दिवस प्रत्येक सकाळ संध्याकाळ तास मिनिट काय आपण कुठल्या भाषेत मोजायचं ते मोजा, त्यामध्ये आपण आहोत ना. बरं समजा प्रपंच करणार तो काळातच करणार ना, काय लग्न कार्य शिक्षण अमकं तमकं जे काय करणार ते त्या काळातच करणार. आणि समजा असं करा की परमार्थ आहे, तर माझा परमार्थ आहे, माझा काय जप आहे, माझं काय अमुक आहे, माझं पारण काळातच करणार आहे ना शेवटी. म्हणजे त्याच्याबद्दल आणि तसा विचार केला तर मनुष्याला असं म्हटलं की काळाबद्दल आपण सावधान वगैरे आहोत का, असं कुठे चर्चेत आपल्या कुठे प्रपंचात चहा घेताना वगैरे विषय असतो. म्हणजे चहा घेताना हा विषयाची चर्चा झाली, बाबा आपण काळाच्या स्वाधीन आहोत, तुम्हाला काय वाटतं, मला काय वाटतं, माझा काय, तुमचा कसा काळ गेला वगैरे काय गप्पा मागच्या आठवणी सांगेल माणूस, त्याबद्दल नाही, प्रपंचाच्या आठवणी सांगेल, ते असं कसं झालं ते सांगेल. ते काळात आपण वावरतो याविषयी हा काही चर्चा. खरं सांगायचं तर जी गोष्ट टॉपमोस्ट प्रायोरिटीची आहे तीच आपल्या चिंतनाचा विषय असली पाहिजे की नाही. जी माझ्या स्वाधीन नाही आणि जिच्या मी स्वाधीन आहे ती गोष्ट माझ्या दृष्टीनं <laughs> चिंतेचा म्हणा, चित्ताचा म्हणा, काय विचाराचा म्हणा, ती सर्वात मोठी वस्तू असली पाहिजे की नाही. पण ती जवळजवळ कुठं नसतीच. हे कधीतरी म्हणतात की असं काळाबाटे शिवबाय वगैरे, जे असे हे आता म्हणतात त्यावेळेला आपण आपल्या लक्षात येतं किंवा जाणीव होते म्हणून. पण एरवी खरं सांगायचं तर बरं ह्याच्यातले कोणाला ती लागू नाही असं काही आहे का, किंवा तो आपला त्यांचा विषय आहे ते बघतील, तुमचा तोच विषय आहे ना, असं का करतात तुम्ही, काही नाही काय याच्यामध्ये विषयात फरक आहे का? पण तो जातो आहे आणि तो जर जातो आहे तर मला त्याच्याविषयी मी त्यात वावरतो एवढी तरी सावधानता असेल. मग याचा मी विनियोग काय करतो ह्याची दुसरी सावधानता आहे. असं कसं माझ्याकडे शंभर रुपये आहेत का नाही हे पण मला माहीत नाही, साध्या भाषेत पन्नास आहेत का नाही खिशात, चाळीस आहेत का नाही हे पण माहिती नाही. मग मी खर्च करताना मी काय करावा हा प्रश्न आहे की नाही. खरं जीवनातले प्रश्न नेमके कोणते आहेत ते त्यांना जाणवलेली माणसं साधनेला लागतात. जीवनाचे खरे प्रश्न त्यांना जाणवले ती माणसं सावधान ह्याला लागणार ना उपासनेला. ज्याला ते प्रश्न जाणवले त्याला काय वाटते, उजाडलं की काय तोंड व्हायचं, खायचं प्यायचं काय, नाश्त्याचं आज काय, दुपारी काय, संध्याकाळी काय, रात्री काय, अरे दिवस गेला, बारा तास गेले आयुष्यातले. त्या बारा तासामध्ये माझे त्या कामी किती लागले असा विचार केला की नामाचं महत्त्व काय आहे ते कळतं. जे त्यांनी जे दिलेलं आहे, हे आता आता हा विषय झाला, करी नामाने सांभाळ, जे त्यांच्या दयाळूपणा नाम देण्यामध्ये काय आहे, किंवा नाम मिळावं म्हणून हे लोक का धडपडले ते, किंवा व्याकुळ का झाले. व्याकुळ म्हणजे आपल्याला कल्पना आहे की प्राण कंठाशी आला, काय तहानेनं आला, आजारपणानं आला, तहानेचा आहे पाणी देता येईल. जो आजारपणा आलेला आहे त्याची आपल्याला स्थिती माहिती असते, तो व्याकुळ होतो. व्याकुळ का? कारण पुढचा क्षण अनिश्चित झाला. म्हणजे क्षण अनिश्चित झाल्यानंतरच व्याकुळ व्हावं का? आपल्याला खरं सांगायचं आधीपासूनच व्याकुळ असायला हरकत नाही, कारण त्याच्या विनियोगाचा प्रश्न आहे. माझ्या खिशात शंभर रुपये म्हणजे आयुष्य शंभर रुपये आहेत की नाही, म्हणजे आयुष्य आहे की नाही शंभर वर्ष, का पन्नास आहे का सत्तर आहे का पासष्ट आहे माहिती नाही. तर मी प्रत्येक क्षणी सावधान असलं पाहिजे.
म्हणजे अगदी पॅरलल सांगायचं झालं तर आपल्याला माहिती आहे की जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत. आपण नमस्कार करा. वारकरी नमस्कार यासाठी असा आतरेचा आहे. वारकरीच असला पाहिजे असं नाही, कोणी ज्याला असं वाटतं की भगवत स्वरूप ही सर्वात श्रेष्ठ गोष्ट आहे तर ती मला करायची, त्याच्यासाठी नमस्कार नमन हे साधनच आहे, तर नमस्कार करावा. आता नमस्कार करण्याचं खरं सांगायचं तर भगवंताला करावा, बरोबर, साधनी माणसाला करावा, त्यात जो कोणी पुढे गेलेला आहे, श्रेष्ठ आहे, काय आहे, संत आहेत मंडळी म्हणा, त्यांना नमस्कार करावा. तर हे हे मूळ खरं हे असं आहे की त्यांना नमस्कार करावा, पण म्हणजे त्यांच्या साधनेला नमस्कार करावा, नमस्कार करावा, त्यांच्या तपश्चर्याला नमस्कार करावा, हे बरोबर आहे. ते नमस्कार करावा हे जरी बरोबर असलं तरी तो मनुष्य साधनी आहे की नाही मला कसं कळणार? त्याच्या अंतर्गतरित्या तो काय साधन करतोय, कारण साधना काय बाह्य विषय नाही. बाह्य विषय काय, महाराज म्हटले वेषांतर करता येतं. आपल्याकडे नाटकात ते पाच मिनिटात राजान पाच मिनिटात तो साधू होऊन बाहेर येऊ शकतो, त्याचा जर रोल पुढचा तो असेल तर आधीचा तो राजा म्हणून आहे, आज जातो सगळे वेश घालतो, बाहेर येतो की साधू झाला, अशा तऱ्हेचा परमार्थ तर नाहीच आहे. मग तो अंतरंगाचा आहे ना. मग अंतरंगाचा जर आहे तर त्या ठिकाणी आपण नमस्कार करतो तो त्या साधनेला करतो ना, मग तिची स्थिती कशी कळणार? तो भगवंताच्या किती जवळ आहे आणि त्याने किती साधन केलं आहे, कारण ही तशी सहज कळणारी गोष्ट नाही. आपल्याकडे काय अशी सूक्ष्मदृष्टी नाही की त्याची साधनेची अवस्था कळावी, ही नाही ना. म्हणून त्याने असं म्हटलं की जर हे असं असेल, साधनेची अवस्था बाहेरून कळत नसेल तर आपल्याला ती कळत नाही, त्यामुळे प्रत्येकाला नमस्कार करावा हे चांगलं. कारण त्याचं काय सांगता येते आपल्याला की त्याच्याकडे नसेल साधना साधना आणि आम्ही नमस्कार केला, त्याच्यात भगवंत तरी आहे, जिवंत आहे पण म्हणजे भगवंत आहे ना, शुद्ध जाणीव प्रकट आहे जीवात, तो देव हो तो देव आहे ना, मग त्या देवाला तरी नमस्कार करायला हरकत नाही. समजा साधनाने कमी आहे किंवा जास्त आहे, आपल्याला काय त्याच्याशी निगडीत नाहीच आहे. मी नमस्कार केला, त्यांना माझी साधना घडली, त्याचं काय होईल ते होईल, पण माझी साधना घडली म्हणून तो नमस्कार जे जे भेटे होतो त्याला करावा, तो मनवंत मानून करावा. कारण साधनेचा अंदाज लागत नाही माणसाचा, अंतरंगाची कल्पना येत नाही, साधनेच्या स्थितीची कल्पना येत नाही, ती अंतस्थिती आहे, तिची कल्पना येत नाही, म्हणून त्यांना नमस्कार करावा. हे तसं तसं जसं आहे तसं काळाच्या बाबतीत कायम सावधान म्हणजे सावधानच असावं. खरं तर सावधानतेचा सर्वात प्रधान विषय तो आहे, ते त्याला सावधान झाले म्हणून त्यांना हे जाणं काळं पाठीशी उभा आहे म्हणून काकुळती आहे. माणसाचं मी मगाशी सांगत होतो ते मृत्यूचं सांगत होतो. मृत्यूमध्ये काळ तुम्हाला टर्मिनेट करणार आहे, सरळ देहाचं टर्मिनेशन करणार, तो काढून टाकणार, तो हिरवून घेणार ना. मग त्या क्षणी मनुष्य व्याकुळ होतो की आता हा आपलं काय खरं नाही, आपलं काय खरं नाही म्हणणं हे खरं सांगायचं तर त्यावेळी नव्हे, आयुष्यभर आपलं काय खरं नाही हेच खरं आहे. कधी बघा <laughs> कधी खरं आहे मला सांगा, म्हणजे हे सांगू शकेल का? तर नाही. ते एक सत्य सत्पुरुषांची गोष्ट सोडा, ते सांगून देह सोडणारी माणसं.
पण बाकीच्या कोणाचंही जरी विचार केला तरी त्याला असं सांगता येईल काय बाबा मला हे मी साडेआठला आहे, मी साडेनऊला आहे, म्हणून ते त्या भीमातच सांगतात ना घंटा वाजवली वगैरे, ते तो उद्या दान करणारे वगैरे <clears throat> काहीतरी गोष्ट आहे. तर ती गोष्ट त्यासाठीच आहे. पुराणात ते काही ह्या कथा ह्या इंडिकेटिव्ह असतात, त्या तशा आहेत मुद्दाम की हे दान करणार आहे, उद्या ये म्हणून त्यांनी सांगितलं ना, असं काहीतरी आहे, उद्या ये, उद्या हे दान, आज ही वेळ संपली तर आता उद्या दान करायला उद्या ये, म्हणून ते जी काय सावधान करण्यासाठी किंवा राजाला बोलवण्यासाठी ज्या घंटा असतात ती स्वतःच जाऊन भीमान वाजवली ठाण ठाण ठाण. आता धर्मराजाला बाहेर येणं भाग आहे, यांना बाहेर येणं भाग आहे, हा मोठा दानधर्मी आहे, तर काय झालं, काय अडचण काय, म्हणजे असं काय असलं तरच ती वाजवायची नाही. मला अडचण हीच आहे की तुम्ही उद्या दान करणार आहे म्हणून सांगितलं, त्यामुळे तुम्ही उद्या आहे हे तुम्ही सांगितलं, त्याच्यात तुम्ही उद्या आहे याची तुम्हाला एवढी खात्री आहे याचं मला आश्चर्य वाटलं आहे, म्हणून तुम्हाला खात्री करण्यासाठी घंटा वाजवली, त्यातला प्रकार आहे. परमेश्वर सुद्धा अशा मध्ये मध्ये घंटा वाजवतो का, त्याला भीम लागत नाही. <laughs> तर त्यावेळेला काळं पाठीशी उभा आहे. आता मला सांगा, समोरची वस्तूची खात्री देता येत नाही, वस्तूचं स्वरूप सांगता येत नाही. अनेक वेळेला आपण आता म्हणजे उदाहरणाला शंभर उदाहरण आहेत, पण एक लक्षात आलं असेल आपल्या कोकणात जाऊन येणारे मंडळी असतील, कोकणातले आलेले कोणी असतील, ते आता इथे पण असतं, पण तरीसुद्धा विशेष एक खासियत लोकांची आपल्या सावंतवाडीकडे किंवा कुठल्याही या भागात कोकणातल्या तळ कोकणात आहे, तिथे ती फळं बनवतात बघा लाकडाची, अप्रतिम फळं बनवतात. म्हणजे फळ बघितलं तर मनुष्य उचलून घेईल खायला, अशासाठी इतकं ते अप्रतिम बनवतात. काय रंगाला, कशाला, कलाकारीला, कशाला उत्तम लाकडी फळं बनवतात. म्हणजे हे साधं फळ आहे, ते लाकडी आहे, पण बघितल्यावर आपल्याला त्याचं सत्य स्वरूप कळत नाही. ही अवस्था जर आपली आहे तर जगात आपण आत्तापर्यंत काय काय गोंधळ करून ठेवला असेल ज्ञानाने. मला कळते वाटून जो काही गोंधळ केला असेल तो केवढा असेल. एक साधं फळ ठेवलं तर मला खरं वाटलं. आयुष्यात अशा किती गोष्टी खऱ्या वाटल्या असतील आणि त्या खऱ्या नसतील, नसतीलच <laughs> ते नाहीतच, कारण वस्तूचं सत्य स्वरूप समजत नाही. हीच जर तत्वज्ञानामध्ये सांगितलेली बरोबर महत्त्वाची गोष्ट असते, ती अनुभवाला येते. म्हणून जे समोर आहे त्याचं सत्य स्वरूप सांगता येत नाही, तर जे पाठीशी उभं आहे त्याचं काय सत्य स्वरूप सांगणार आहे मला? जिथं डोळे आहेत आणि समोर पाहतायत, दृष्टीत उणेपणा नाही, असं असून सुद्धा आपल्याला सत्यस्वरूप सांगता येत नाही, तर जे मागं उभं आहे <laughs> त्यात गोष्टीत जायचं नाही आपल्याला, त्यामुळे त्यात नको. काळ्या पाठीशी उभा आहे त्या राजाला ते ते काळात हे केलं वगैरे, रात्री झोपताना ती स्वप्न पडलं आणि त्यात त्याला काळाचं नाही का सांगत गोष्ट सांगतात की क प्रचंड काळी सावली त्याला दिसली आणि त्याला स्वप्नात तो जागा झाला आणि तो मृत्यू होता वगैरे वगैरे. ते जसं सांगतात तशा पद्धतीचं आहे की ती काळी सावली दिसली, ती मृत्यूची सावली आहे आणि मी तुला उद्या गाठणार, हे जे सांगितलेलं आहे, हे स्वप्न पडल्यावर राजा जागा झाला वगैरे ते सांगतात. तर तो घाबरून जागा झाला की उद्या जाणार, ताबडतोब सगळ्यांना बोलावून घेऊन ह्याच्यावर काय मार्ग आहे. तेव्हा त्यांना त्यांचे जे काय शास्त्री पंडित होते ते म्हणले आमचे मार्ग आम्ही करतो, फक्त एक करा, तुम्ही इथं थांबू नका, कारण तो उद्या तुम्हाला गाठणार आहे हे नक्की आहे. तर तुम्ही इथे न थांबणं बरं, तुम्ही त्वरित जेवढं शक्य असेल तेवढं इथून बाहेर. म्हणून तो तो जो घोडा घेऊन तो घोडा गतप्राण होऊन इतक्या अंतरावर जाऊन त्या झाडाखाली कोसळला. त्या झाडावर बरोबर तीच सावली उभी होती आणि त्याने हात ठेवला, मित्रा मला तीच शंका होती, तू इथंपर्यंत पोचतोस का नाही, कारण माझी गाठायची जागा ती होती. <laughs> आता असा जो पाठीशी उभा आहे त्याचं काय स्वरूप आपल्याला कळणार मला सांगा. म्हणून निदान एवढं करू शकतो की मला तर असं आहे, आपल्याला कळत नसेल तर ज्याच्याकडे कळतं त्याच्याकडे जावा, हा सोपा व्यवहारातला मार्ग आहे की नाही. क्लास कशाला लावतो मला सांगा, शाळेत कशाला जातो मला, <laughs> नोकरी ट्रेनिंग कशासाठी पाहिजे सांगा, गाईड कशासाठी पाहिजे सांगा, कशाहीसाठी काहीतरी मला कळत नाही ते त्याला कळतं म्हणून जातो. मग इथं ज्यांना हे कळतं आहे त्यांना हे करावं ना की मला बाबा काळाचं स्वरूप कळत नाही, तुम्ही काळाच्या पलीकडे राहता, मग काळ पाठीशी उभा आहे, क्षण लागता, म्हणून का उपेक्षा, माझी उपेक्षा करू नका, स्वीकार करा. उपेक्षा आणि स्वीकार दोन्ही गोष्टी तिथे आहेत. तर भगवंत कोणाची उपेक्षा करीत नाही, त्या अर्थाने कोणाचा अस्वीकार करीत नाही, तर तो स्वीकारच करतो कायम. फक्त त्यांना असं वाटतंय काकुळती आल्यामुळे उपेक्षा कासया मांडेली भक्त थोर तेजो राशी. असं आहे का की देव जवळ करीत नाही, महाराज जवळ करीत नाहीत, असं जवळ करीत नाहीत असं का वाटतं? तर असं काही माझ्याकडे नाही. भक्त थोर तेजो राशी असे भक्त आहेत म्हणून तुम्ही त्यांना जवळ केले आणि त्यांना तुम्ही हे त्यांना सांभाळता, असं आहे का? भक्त थोर तेजो राशी मी दीन म्हणून आव्हेरिसी, असं काही आहे का? माझ्या मी गरीब गरीब आहे म्हणून तुमच्या दारी उभा राहू शकत नाही किंवा तुम्ही मला सांभाळीत नाही असं आहे का? असं त्यांना वाटलं, तसं नाही आहे. म्हणून तर पुढे एवढं सगळं झालं आहे. तर भक्त थोर तेजो राशी मी दीन म्हणून अव्हेरिसी तरी दीन असं का म्हणावीसी दीनानाथा. महाराजांचं हे ना ते त्यांनी घेतलेलं नाव आहे, त्यांची नाममुद्रा आपण जी म्हणतो ती दीनदास आहे. मग तुम्ही मी जर दीन आहे ठीक आहे, मान्य आहे, मी काय कोणी श्रीमंत माणूस नाही, काय पण ते किती एक पुण्य तुझं अर्पाया किती आणि ती गुरुराया वगैरे हे सगळं आहे, माझं पाशी काही काय फक्त भाव आहे. मग आता तुम्हाला जर हे सगळे लोक असे आहेत, साधनी आहेत, अमुक आहेत, तुमुक आहेत, तपश्चर्या केल्या म्हणून त्यांना तुम्ही जवळ केले, तर मी तर काही यातला नाही, मी काही हे भक्त तेजो राशी वगैरे काही नाही, मी दीन दुबळा आहे. तर दीन म्हणून अव्हेरिसी का? मग असं जर असेल तरीसुद्धा तुला तुम्हाला माझा अव्हेर करता येणार नाही. महाराजांना सांगितलं तुम्हाला माझा हा अव्हेर करता येणार नाही येणार नाही कारण तुम्ही दीनदास म्हणवता स्वतःला. मी तर दीनच आहे, आता थोरानं जवळ केले असेल ते असेल, मी दीन आहे, मग दीन आहे तर मग तुम्ही तुम्ही दीनदास म्हणवता स्वतःला, मग तुम्ही त्यासाठी तरी का होईना पण मला जवळ केलंच पाहिजे. हे मी दीन म्हणून अव्हेरिसी तरी दीनदास का म्हणवेसी दीनानाथा.
महाराजांना विचारलं तर आपल्याला कल्पना असेल की तुम्ही दीनदास नाव हे का घेतलं म्हणून, आपल्याला ती कल्पना आहे ना, तर ती असू दे डोळ्यासमोर. काय परत त्याची जरी पुनरावृत्ती झाली किंवा ती मनावर ठसली तरी चालेल. महाराज काय म्हणले की प्रत्येक सत्पुरुष हे काही एका कामासाठी जन्माला येतात, म्हणजे त्यांची जी काय किंवा त्यांच्यासमोर काम दिलं जातं, असं असं काम करा. जसं प्रापंचिकांचे आहेत, कर्मयोगी आहेत, योगी योग आहेत, सगळे सगळ्या मार्गाचे त्या त्या मार्गाचे अधिकारी त्या त्या मार्गाचे सत्पुरुष असतात, ते त्यांना तो मार्ग दाखवतात. तेव्हा महाराजांना हे दीनदास, ते म्हणजे तुम्ही दीनदास असं का म्हणलं स्वतःला? तर त्यावेळेला ते म्हणाले की खरं सांगायचं झालं तर प्रापंचिक मनुष्य खरा आतून दीन असतो म्हणले, त्याच्या सेवेची गरज आहे म्हणून मी दीनदास आहे म्हणजे काय असं. तेव्हा त्या अर्थाने ते आहे. तर दीन म्हणून अभेरिसी तरी दीनदास का म्हणावीसी दीनानाथा. बरं, आता असं आहे दीनानाथा गुरुराया. आता पुढे तोही प्रश्न आहे की आता मी जी हाक मारतो तर ती तुम्हाला ऐकू जात असेल म्हणून तुम्ही मला कदाचित ओ देत नसाल, असं जर म्हणावं तर दोष लागतो. ते वाक्य आहे, श्रवणी मम स्वर न पडे ऐसे म्हणता सर्वज्ञतामुळे. <laughs> तुमच्या सर्वज्ञतेला कमी आणपणा आणल्यासारखं आहे. मी जर म्हणलं मी तुम्हाला हाका मारतोय आणि तुम्हाला ऐकू जात नाही, अहो ते सर्वज्ञ आहेत, त्यांना तुम्ही हाक मारायची पण गरज नाही. ज्याला तुमच्या म्हणून महाराज जेव्हा म्हणाले ना, ते नमस्कार सांगितला वगैरे आपल्या बाबांच्या ह्याच्यात आहे ना, त्यातला प्रकार आहे, त्यांनी तुम्हाला नमस्कार सांगितले असं त्यांनी सांगितलं नाही का? महाराजांना सांगितलं की तिथून आलो, त्यांनी तुम्हाला नमस्कार सांगितला. महाराज म्हणले तुम्हाला तेव्हाच मिळालेलं आहे. त्यांनी जेव्हा तिथून निघताना नमस्कार तुम्हाला काय इथून कुठून निघालात, तिथून ज्या वेळेला तो नमस्कार मला सांगायला सांगितला तो तेव्हा त्यांनी केला, तेव्हाच तो मिळालेला आहे. ज्याला तिथं केलेला नमस्कार इथं कळत नाही त्यांनी गुरुत्व करावंच कशाला म्हटले. ते जाता जाता ते देऊन गेले बरोबर. ते म्हणले त्यांना तो केलेला तिथंच कळत असतो. आता व्यवहाराने तुम्ही सांगितलात निरोप हे ठीक आहे, निरोप सांगितलं आहे, पण मुळात ही सर्वज्ञता आहे, त्यांचे जे गुण आहेत त्याच्यात ती ही सर्वज्ञता आहे. तर मम श्रवण श्रवणी मम स्वर न पडे, जे आता मी जे काही काकुळतीने बोललो, श्रवणी मम स्वर न पडे ऐसे म्हणता सर्वज्ञतामुळे, तो तुमच्या सर्वज्ञतेला मी बाधा आणल्यासारखं होते किंवा त्याला उणेपणा दिल्यासारखं होते. तुम्हासी अज्ञेय मागे पुढे कोठेही असेना. त्या मान लचकली जसं त्यांनी सांगितलं, त्या मूल रडत होतं, काही सापडलं नाही शेवटी. कारण तेव्हा जसं त्यांना तात्यांना विचारलं होतं, त्या तात्या बसल्या जागी म्हटले आता सगळं करून झालं, बाळ काय रडायचं थांबत नाही, काय करू दे तसं झालं, आम्ही गाईला आलोय. तर ते म्हणले त्याची जरा मान लचकली का बघा. इतकं बारीक उत्तर दिलं, बसलेलं आहे <laughs> बसलेले तिथंच आहेत. आणि खरोखरच ते गेल्यावर त्याच्या मानेला जरा थोड्या हलक्या हाताने हे लावल्यावर ते जी काय त्याचे अवघडलं होतं ते गेलं, त्याची जरा मान लचकली का बघा असं म्हणाले. <laughs> जे सर्वज्ञतामुळे हे जे म्हटलं ना, किंवा हे अज्ञेय तुम्हासी अज्ञेय मागे पुढे कोठेही असेना.
रमण जेव्हा आजारी पडले तेव्हा त्यांचे जे अंतरंग भक्त, प्रत्येकाच्या शेवटी पुन्हा एक अंतरंग भक्त आहे विषय असतोच, किती झालं तरी तो त्यांच्या बाजून नसतो, भक्तांच्या अंतरंगाकडनं असतो. <laughs> अंतरंग भक्त याचा लोक अर्थ असं घेतात की काय ते त्यांच्या गोटातले वगैरे असले, ते आतल्या सर्कलमधले हवे, ते आतल्या सर्कलमध्ये नसतात, हे आतल्या सर्कलमध्ये जाण्याच्या योग्यतेचे असतात, हा प्रश्न असतो, ते जमत नाही, मग त्यांना नावं ठेवण्यात काय अर्थ नसतो, म्हणून ही नावं अशी ठेवतात. तसं नसतं ते, त्यांचे अंतरंग भक्त, तसे हे रमणांचे अंतरंग आठवल्यानेच आपल्याला म्हणून सांगितलं. तेव्हा रमणांचे अंतरंग भक्तांनी, रमणांना प्रचंड संधिवात आपल्याला माहिती आहे, संधिवात होता आहे होता, शेवटी शेवटी खूप थकायचे, चालवायचं नाही, आडवं राहायला लागायचं, त्या कोच वगैरे ते आपल्याला माहितीच आहे ना. तर त्यावेळेला अगदी शेवटचा ज्या वेळेला टप्पा आला, म्हणजे ज्या वेळेला अगदी कॅन्सरचा किंवा याचाही हे झालं, त्याचाही परिणाम व्हायला लागला, तेव्हा जेव्हा ती म्हणजे ते त्यांचे पॅथी तर सगळे पॅथीवाले येऊन गेले, त्याचा काही प्रश्न नाही, त्यांना काही त्या अर्थाने नडच नव्हती कुठली. तर ते येणारी जी होती त्या भक्तमंडळीमध्ये इतके लोक होते, तेव्हा ते त्यांचं त्यांचं काम करून गेले. अंतरंग भक्तांनी त्यांना हात जोडून काय सांगितलं की तुम्ही तुम्हाला बरं करायचं केव्हा ठरवले. <laughs> सर्व त्यांच्यामुळे जाऊ द्या, आता थांबूया, तुमचा वेळ चाललाय, आपली वेळ संपली आजची. आता इतर कशात वेळ न घालवता नाम घ्यावं हे चांगलं. फक्त घेण्यासाठी आपल्याला जरा बळकटपणा यावा, थोडेसे आणखीन स्पष्टता यावी आणि त्याची जी अर्थता आहे, त्यांना व्याकुळता आहे, ती नामाला यावी यासाठी आहे. बाकी बेसनी या गृही वेळ नको गमू. पान तेहतीस पद अकरा. सखया नाम हरीचे गो, सखया नाम हरीचे गोड, सखया नाम हरीचे गोड. बैजुनीची त्या नामरसाची घेऊन रुची त्या नामरसाची, भवबेडी हे तोड सखया, भवबेडी हे तोड सखया, नाम हरीचे गोड, सखया नाम हरीचे गोड.
बैसुनिया गृही वेळ नको गमो, बैसुनिया गृही वेळ नको गमो, भलती बडबड सोड सखया, भलती बडबड सोड सखया, नाम हरीचे गोड सखया, नाम हरीचे गोड. रामदास म्हणे आवरुनी मन हे, रामदास म्हणे आवरुनी मन हे, सद्गुरु चरणा जोड सखया, सद्गुरु चरणा जोड सखया, नाम हरीचे गोड सखया, नाम हरीचे गोड सखया, नाम हरीचे गोड. जानकी जीवन स्मरण जय जय राम.